श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायाचे वाचन मी करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास आणि एकावन्न या श्लोकांचे वाचन करणार असून त्याचा मराठी अर्थ या ठिकाणी सांगणार आहे. सर्वप्रथम ऐका तर मग अठ्ठेचाळीसावा हा श्लोक. योगस्थ कुरु कर्माणि संग त्यक्त्वा धनंजय सिद्धय सिद्धयो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. या श्लोकाचा मराठी अर्थ असा आहे की, हे धनंजय, तू आसक्तीचा त्याग करून सिद्धी असिद्धीत सम होऊन योगात स्थित राहून कर्मांना कर, कारण समत्वच योग म्हटला जातो. कोणत्याही कर्मात, कोणत्याही कर्मफलात, कोणत्याही देश, काळ, घटना, परिस्थिती इत्यादी प्राकृत विषयी तुझी आसक्ती नसावी, तरच तू निर्लिप्तपणे कर्म करू शकतोस. जर तू कर्मफल इत्यादी कशातही चिटकून राहशील तर निर्लिप्तता कशी राहील तुझ्यामध्ये? कर्म करताना असा निष्काम भाव असावा की कर्माची पूर्ती होवो अथवा न होवो, फळाची प्राप्ती होवो अथवा न होवो, आपली मुक्ती होवो अथवा न होवो, मला तर केवळ कर्तव्य कर्म करणे आहे, असा निष्काम भाव असला पाहिजे. आता त्यानंतर त्यापुढील एक श्लोक घेऊयात. एकोणपन्नासावा हा श्लोक आहे. दुरेण ह्यवरं कर्म बुद्धियोग धनंजय बुद्धो शरणं इच्छ कृपणा फलहेतवा. या एकोणपन्नासाव्या श्लोकाचा मराठी अर्थ असा आहे की, बुद्धियोगापेक्षा सकाम कर्म दुरूनच निकृष्ट आहे, अर्थात कल्याण करणारे नाही. म्हणून हे धनंजय, तू बुद्धीचा आश्रय घे, कारण फलाला हेतू बनणारे अत्यंत दीन आहे. संपूर्ण कर्मात समताच श्रेष्ठ आहे. संपूर्ण जीव समता न ठेवता कर्म करीत राहतात आणि त्याचा परिणाम म्हणून जन्म, मरण आणि दुःख भोगत राहतात. कारण समता नसेल तर कर्मात उद्धार करण्याची शक्तीच नाही.
आता त्यापुढील म्हणजे पन्नासावा श्लोक घेऊया. बुद्धियुक्तो जहातिह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् उद्योगाय युजस्व योग कर्मसु कौशलम. पन्नासावा हा श्लोक आहे. याचा अर्थ असा की समता बुद्धीने युक्त झालेला मनुष्य जेथे जिवंत अवस्थेतच पुण्य आणि पाप दोन्हींचा त्याग करतो, म्हणून तू योगात समतेत प्रवृत्त हो. कारण कर्मात योगच कुशलता आहे, कर्मात योगच कुशलता आहे असेच मानावे. भगवंतही योगात स्थित होऊन कर्म करण्याची आज्ञा देतात. तात्पर्य हे आहे की कर्माचे महत्व नाही तर योगाचेच, समतेचेच महत्व आहे, म्हणून कर्मात योगच कुशलता आहे. आता त्यापुढील म्हणजे दुसऱ्या अध्यायातील एकावन्नावा श्लोक आपण घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलम त्यक्त्वा मनीषिणा जन्मबंध विनिर्मुक्ता पदम गच्छन्त नामयम. या एकावन्नाव्या श्लोकाचा मराठी अर्थ असा आहे की कारण समतायुक्त बुद्धिमान साधक कर्मजन्य फलाचा अर्थ संसार मात्राचा त्याग करून जन्मरूपी बंधनातून मुक्त होऊन निर्विकार पदाला प्राप्त होतो. इथे भगवान सांगतात, कर्म तर फलाच्या रूपात परिणित होतच असते, त्याच्या फलाचा त्याग कोणीही करू शकत नाही. जसे शेती करताना एखाद्याने निष्काम भावाने बीज पेरले तरी शेतीत धान्य पिकणारच. जर पेरलेच आहे तर उत्पन्न आवश्यक होणारच. तसेच जर एखादा निष्काम भावपूर्वक कर्म करतो तर त्याला कर्माचे फळ हे मिळणारच, पण ते बंधनकारक होणार नाही. म्हणून येथे कर्मजन्य फलाविषयी त्याग करण्याचा असा अर्थ आहे की कर्मजन्य फलाची इच्छा, कामना, वासनेचा त्याग करणे, याचा त्याग करण्यात सर्वच समर्थ आहेत. जो व्यक्ती समतेत स्थित होतो त्यांच्यात राग, द्वेष, कामना, वासना, ममता इत्यादी दोष राहत नाहीत, म्हणून त्यांच्या पुनर्जन्माला कारणच राहत नाही.
ते जन्म मरणरूप बंधनातून कायमचे मुक्त होतात. कर्मात योगच कुशलता का आहे? कारण सात्विक कर्माचे फल निर्मल आहे, राजस कर्माचे फल दुःख आहे आणि तामस कर्माचे फल मूढता आहे. या तिन्ही प्रकारच्या फलांचा समतायुक्त मनुष्य त्याग करतो. कर्मजन्य फलाच्या त्यागाचे या ठिकाणी दोन अर्थ आहेत. फलाच्या इच्छेचा त्याग करण्याने कर्माच्या फलस्वरूप अनुकूल प्रतिकूल परिस्थिती प्राप्त झाली असता सुखी दुःखी न होणे. वास्तविक उत्पत्ती विनाशशील संपूर्ण संसार कर्मफलाशिवाय दुसरे काहीच नाही. कर्मफलाचा त्याग केला तर मग कोणतेही बंधन शिल्लक राहत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यानंतरचे जे श्लोक आहेत ही पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.